जेव्हा हा चित्रपट रिलीज होतोय, रिलीज झालाय, तेव्हा मी जाऊन आपल्या कल्चरल मिनिस्टरना जाऊन भेटले आणि त्यांना म्हटलं, मला असं वाटतं की हा चित्रपट सगळ्या शाळांमधून दाखवला गेला पाहिजे, कारण जे संस्कार, संस्कृती हे जे म्हणतो ते आपण, कारण आताच्या मारधाडीच्या काळामध्ये खून खराबा, रक्तपात जे काही दाखवलं जातं, कमरेखालचे विनोद, अशा काळात लहान मुलांसाठी किंवा असे चांगले चित्रपट जे सगळ्या कुटुंबांनी एकत्र बसून पाहावेत असे फार कमी हाताच्या बोटावर मोजण्याइतके असतात. तर मी त्यांना म्हटलं की हा सर्व शाळेतून दाखवावा असं मला वाटतंय. तर ते म्हणाले, श्याम, श्यामची आई, श्याम हा काय राष्ट्रपुरुष होता का? त्याचा चित्रपट दाखवण्यासाठी किंवा त्याला खूप अनुदान देण्यासाठी हा काय रा-, श्याम म्हणजे काय राष्ट्रपुरुष होता का? तर मला त्या मंत्र्यांची कीव आली. श्याम म्हणजेच साने गुरुजी, आणि साने गुरुजींनी काय देशासाठी केलं हे सगळ्यांना माहिती आहे. आज पांडुरंगाचं दर्शन आपण पंढरपूरला घेतोय हे त्यांच्यामुळेच घेत आहेत ना सगळेजण दर्शन, किंवा ते त्यांनी गांधीजी बरोबर केलेलं काम, हे ह्या गोष्टी त्यांना काहीच कशाची खिजगणती नव्हती.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.